Amravati शहरातील स्कूल ऑफ स्कॉलर्स ही एक नामांकित शाळा असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता सदैव विविध उपक्रमांचे आयोजन शाळेतर्फे केले जाते. यापूर्वी देखील शाळेने Limca Book of Record, Guinness Book of World Record, India Book of Record अशा प्रकारचे विविध रेकॉर्ड तयार करून नावलौकिक मिळविला आहे. आपल्या यशाची परंपरा कायम राखत सध्याच्या अपर्याप्त अवस्थेत देखील विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विचार करून शाळेच्या चित्रकला विभागातर्फे लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड करिता झूम मीटिंगद्वारे आभासी पद्धतीने संस्कृती कला दर्पण भारतातील पहिले सर्वात मोठे आभासी कला प्रदर्शनी दोन हजार एकवीस आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनीमध्ये सध्याच्या महामारीच्या काळात वर्षभरामध्ये शाळेतर्फे आयोजित दैनंदिन वर्गाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांद्वारे तयार करण्यात आलेल्या एकूण दोन हजार एकवीस चित्रांचा समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांच्या चित्रांचा समावेश करण्यात आला. या आभासी प्रदर्शनीचे आयोजन झूम मीटिंगद्वारे करण्यात आले. या प्रदर्शनीकरिता पाहुणे म्हणून आशिष देशमुख, मुख्याध्यापक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय अमरावती व Limca Book of Record, Guinness Book of World Record, India Book of Record प्राप्त शिक्षक अंजली उंटवाले चित्रकार हे असून प्रदर्शनीचे परीक्षक म्हणून धनंजय डबले, विभाग प्रमुख, चित्रकला विभाग, स्कूल ऑफ स्कॉलर्स नागपूर, रवींद्र देवटे, चित्रकला शिक्षक, स्कूल ऑफ स्कॉलर्स अकोला तथा आंतरराष्ट्रीय चित्रकार यांची उपस्थिती लाभली. या प्रदर्शनीच्या आयोजनाचा मुख्य हेतू म्हणजे अशी कोणतीच परिस्थिती नाही जी विद्यार्थ्यांना शिकण्यापासून थांबवू शकेल, त्यांच्या प्रदर्शनापासून थांबवू शकेल, हा संदेश समाजापर्यंत पोहोचवणे हा आहे. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती वंदनाने करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वप्ना दुबे, गौरी बेहेरे, आर्या पत्की व तन्वी राठोड यांनी केले. तसेच तांत्रिक कार्यभार जितेंद्र बुटे व स्वाती डांगे यांनी सांभाळला. या प्रदर्शनीकरिता पाहुणे व परीक्षक म्हणून लाभलेले आशिष देशमुख, अंजली उंतावडे, धनंजय डबले, रवींद्र दिवटे या सर्वांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच अशा प्रकारचे प्रदर्शनही एक आगळी वेगळी कल्पना असून त्याचे आपण प्रत्यक्ष साक्षीदार होणे हे खरेच कौतुकास्पद गोष्ट असल्याचे नमूद केले. तसेच विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्याकरिता प्रमुख पाहुण्यांकडून शुभेच्छा देण्यात आल्या. शाळेचे मुख्याध्यापक सुरेश लकडे यांनी देखील विद्यार्थ्यांच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. या प्रदर्शनीकरिता शाळेचे मुख्याध्यापक सुरेश लकडे, उपमुख्याध्यापिका समिधा नाहर तसेच प्रशासकीय अधिकारी निलय बासाडे यांचे विशेष सहकार्य लाभले. प्रदर्शनीच्या यशस्वीतेकरिता चित्रकला विभाग प्रमुख कुणाल राजनेकर तसेच चित्रकला संघातील विद्यार्थी ध्रुव झा, अथर्व कुलकर्णी, श्रेयांश साबळे, प्रद्युम्न कुलकर्णी, सई कडू, गौरी बेहेरे, आर्या पत्की, तन्वी राठोड या विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.